होय हो, भाजी कशी झाली?
छान झाली.
ओ सजनी रे.
ए, काय झालं?
दसऱ्यामध्ये एवढे मोठे कपडे धुतलेत, त्याच्यामुळे हात उरलेत बघा. आता तिकट गेलं तर झणझण करायले.
आता बकुळीसाठी वॉशिंग मशीन आणली आहे. तिला आता कपडे धुताना हाताला कसली इजा होणार नाही, ती बी खुश होईल. बकुळे, ए बकुळे.
हा, अरे नाम्या, हे काय आणलंस रा?
कपडे धुवून तुझे हात उरले होते ना?
हो हो.
म्हणून तुझ्यासाठी खास वॉशिंग मशीन आणली बघ. ह्याच्यामध्ये तू आता कपडे धुवू शकतेस.
हो हो, आजपासून मी ह्याच्यातच कपडे धुणार.
हा.
ओ सजनी रे.
ए, ए बकुळे, काय करायला लागलीस तू ह्याच्यामध्ये?
अहो, कपडे धुवायले की.
अगं माकड तोंडाचे, ह्याच्या वरी कपडे धुवायचे नाही, ह्याच्यामध्ये टाकून कपडे धुवायचे असते.
असं व्हय?
हा.
तसं सांगा की मला.
बघ.
ओ सजनी रे.